हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री क्रिएशन इन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिळ्या भातापासून कुरकुरीत असे मेंदूवडे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर हे पाहू शकता किती मस्त असे आपले कुरकुरीत मेंदूवडे तयार झालेले आहेत. तर वरून पाहू शकता किती कुरकुरीत झालेले आहेत आणि आतमधून एकदम सॉफ्ट आहेत हे मेंदूवडे आणि खायला तर खूपच भन्नाट लागतात. एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी शिळा भात घेतलेला आहे. आपल्याला काय करायचं आहे, हा जो शिळा भात आहे हा मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेते. तर इथे मी भात मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतलेला आहे. याच्यामध्ये थोडंसं आपल्याला रवा घालायचा आहे. तर साधारण इथे मी पाव कप रवा घातलेला आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे, बारीक वाटायचं आहे. तर मी मिक्सरला फिरवून घेते. तर मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर मिक्सरला वाटताना पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे. जर पाणी एकदाच घातलं तर आपलं बॅटर हे थोडंसं पतलं होईल, नंतर वडे करण्यासाठी आपल्याला व्यवस्थित वड्याचा शेप येणार नाही. तर पूर्ण बॅटर मी याच्यामध्ये ओतून घेते. तर हे बॅटर असंच पाच मिनिट आपल्याला रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर पाहूयात. तर इथे पाच मिनिट झालेले आहेत आणि आपलं बॅटर व्यवस्थित झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, सुरुवातीला साईडला तेल आपल्याला तापण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण बॅटरकडे येऊयात. तर आता आपल्याला ह्या बॅटरमध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, कोथिंबीर, हवं तर आल्या लसणाची पेस्ट देखील घालू शकता, इथे मी स्किप केलेली आहे. त्याच्यानंतर काही सुके मसाले घालायचे आहेत, लाल तिखट, हळदी पावडर आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, थोडंसं धनिया पावडर आणि थोडंसं जिऱ्याचं पावडर. तर जिरा पावडर आणि धनिया पावडर कसं बनवायचा याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर आता हे बॅटर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप यम्मी बनतात हे मेंदू वडे. आणि जर एखादा कार्यक्रम वगैरे असला, भात जर जास्त उरला तर नक्की ट्राय करू शकता. ही माझ्या लहान्या जाऊबाईची रेसिपी आहे, तिला खूप आवडतात हे मेंदू वडे. तर नेहमी बनवते, तर म्हणलं चला तुमच्यासोबत देखील एकदा शेअर करावं.
आणि तुम्ही सॉससोबत किंवा चिंचेच्या चटणीसोबत किंवा सांबार मसाल्यासोबत सुद्धा एन्जॉय करू शकता. तर पूर्ण मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तर मेंदू वडे बनवताना काय करायचं, एक पळी घ्यायची, ही पळी साईडला पाण्यामध्ये डीप करून घ्यायची आहे आणि पळी व्यवस्थित डीप केल्यानंतर थोडंसं आपल्याला बॅटर घ्यायचं आहे आणि ते बॅटर ह्या पळीवर ठेवून आपल्याला व्यवस्थित मेंदूवड्याचा शेप द्यायचा आहे अशा पद्धतीने. आता हे बॅटर आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. तर एकदम अलगद तेलामध्ये सुटल्या जाते, पाहू शकता. अशा पद्धतीनेच आपल्याला बाकीचे मेंदूवडे तळून घ्यायचे आहेत. तर पळी व्यवस्थित डीप करायची आहे आपल्याला पाण्यामध्ये आणि परत अलगद असे सोडून द्यायचे. तर याच पद्धतीने आपल्याला सर्व मेंदूवडे बनवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित दोन्ही साईडने आपल्याला खरपूस हे मेंदूवडे तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता साईजने किती डब्बल झालेला आहे. मस्त वरून कुरकुरीत आणि आतून मऊसूद असा आपला मेंदूवडा तयार झालेला आहे. तर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.